हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते. आजच्या विषया व्हिडिओचा विषय थोडासा वेगळा आहे. येणारं नवीन वर्ष मला म्हणजे मला काय काय अचीव करायचं आहे, दोन हजार तेवीस मला जाता जाता काय काय देऊन गेलेलं आहे आणि कसं गेलं आहे माझ्यासाठी दोन हजार तेवीस, ह्या सगळ्या गोष्टी मला तुमच्यासोबत या व्हिडिओद्वारे शेअर करायच्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक अवश्य करा. माझ्या गोड मैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ खूप जास्त हेल्पफुल ठरेल, कारण की कोणाला तर बघूनच आपण शिकत असतो. त्यामुळे येणाऱ्या वर्षात जर तुम्हाला काही नवीन संकल्प करायचे असेल तर तुम्ही ऑफकोर्स करू शकता. वर्षाच्या दोन हजार चोवीस जेव्हा उजाडतं त्यावेळेला बरेच जण नवीन नवीन संकल्प करत असतात, तो प्रयत्न तर सगळेच करत असतात. चला आता जास्त बडबड न करता मी शेअर करते की मला हे जे दोन हजार तेवीस वर्ष आता चाललेलं आहे, दोन तीन दिवस काही बाकी राहिलेत, ते कसं गेलं हे पहिल्यांदा शेअर करते तुमच्यासोबत. तर दोन हजार तेवीस मला खूप अनुभव देऊन गेलं, खूप जास्त अनुभव देऊन गेलं. इवन माणसांचे अनुभव त्याने मला दिले, चांगल्या चांगल्या घटना, चांगले प्रसंग माझ्या आयुष्यात आले, चांगली माणसं माझ्या आयुष्यात आली जी की मला खूप काही शिकवून गेली. आणि दोन हजार तेवीसमध्ये एक चांगली गोष्ट झाली म्हणजे माझं आपलं चॅनल आपलं चॅनल मॉनिटाईज झालं, हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले. इवन गुगल ॲडसेन्सचा जो पिन आहे तो सुद्धा दोन हजार तेवीसमध्येच आला आणि डॉलर अर्निंग करायला मी दोन हजार तेवीसमध्ये सुरुवात केली. तर ही एक चांगली गोष्ट झालेली आहे. बऱ्याच आता आठवत नाही, बऱ्याच अशा चांगल्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये घडल्यासुद्धा आणि वाईट गोष्टीसुद्धा माझ्या आयुष्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये घडून गेलेल्या आहेत. म्हणजे फिफ्टी फिफ्टी आपण म्हणू शकतो. चांगले वाईट दोन्हीही अनुभव मला दोन हजार तेवीसने दिलेले आहेत. तर दोन हजार चोवीसमध्ये मला माझ्यातली एक निगेटिव्ह जी गोष्ट आहे, नकारात्मक जी गोष्ट आहे ना, ती मला पूर्ण काढून टाकायची आहे. आणि मला नाही वाटत की माझ्यातच असेल, सगळ्या महिलांमध्ये असेल ती गोष्ट, ती म्हणजे ओव्हर थिंकिंग. खूप जास्त विचार करणं. एखाद्या गोष्टीचा आपण नको तेवढा विचार करतो, म्हणजे हे असं का झालं, ते तसं का झालं, ही अशीच का बोलली असेल मला, ती तशीच का बोलली असेल, हे माझ्यासोबतच असं का घडलं असेल, मग ते तसेच का वागले असतील. आणि खूप म्हणजे इतका विचार करतो ना आपण, नको त्या गोष्टींचा नको तितका विचार करतो आणि ती स्ट्रेस लेवल इतकी वर होऊन जाते की आपली मेंटल हेल्थ जी असते ती पूर्णपणे बिघडते. आणि आपण नको त्या वि म्हणजे न नको त्या विचारांना, नको ते विचार डोक्यात घेऊन अजून नवीन आजारांना, नवीन विचारांना, नवीन संकटांना आमंत्रण देत असतो आपल्या अतिरिक्त विचारांमुळे. त्यामुळे अतिरिक्त विचार करूच नका. आणि हे मी अनुभवलेलं आहे, गरजेपेक्षा जिथे गरज नाही आहे ज्या गोष्टीचं तिथे अजिबात विचार करू नका. देव आपल्या आयुष्यात जे काही करत असतो ना ते चांगलंच करत असतो. कोणतीच गोष्ट ही वाईटासाठी घडत नाही, जे काही होतं ते चांगल्यासाठीच होत असतं. ह्याचा अनुभव आणि याची प्रचिती मला वेळोवेळी आलेली आहे. अगदी माझ्या आयुष्यात वाईट जरी घडलं ना तरी मी ते म्हणते की चांगल्यासाठीच घडतं आणि मला हे पुढे जाऊन कळतं की हां, हे वाईट घडलं होतं, याचा अनुभव आत्ता आलाय, म्हणजे हे माझ्या आयुष्यात चांगल्यासाठीच घडते. इवन दोन हजार तेवीसने मला जाता जाता जो धक्का दिला ना, तो इतका वाईट होता ना, पण ती सुद्धा गोष्ट माझ्यासाठी खूप चांगल्यासाठी घडली आहे. इतकं चांगलं त्या गोष्टीतून घडेल असं मला अजिबात वाटलं नव्हतं. यावर मी एक स्पेशल व्हिडिओ नक्की बनवेन. थोडासा वेळ द्या मला, कारण की काही गोष्टी अजून सॉर्ट आउट व्हायच्या आहेत, मला क्लिअर व्हायच्यात. त्या झाल्या ना की मी त्यावर नक्की व्हिडिओ बनवेन की जे होतं ते नेहमी चांगल्यासाठीच होतं. देव आपल्या बाबतीत कधीच वाईट करत नाही. त्यामुळे माझ्यासारख्या महिला जर ज्या असतील, मला बघत असतील ना, तर त्यांनी अतिरिक्त विचार करूच नाही. जिथे तुम्हाला वाटतंय ना की या गोष्टीचा विचार आपल्याला केला पाहिजे तिथेच करा, नाहीतर विनाकारण डोक्याला स्ट्रेस घेऊ नका. हेच मला इथे सांगायचं. आणि ह्यातली माझी म्हणजे ही जी आहे ना, ही निगेटिव्हिटी पण मला पूर्ण माझ्यातली काढून टाकायची. मी खूप जास्त ओव्हर थिंकर आहे, मी खूप जास्त विचार करायची आधी, खूप जास्त, पण खूप कमी केलं आहे. माझ्यात मी चेंजेस बघितलेले आहेत, जिथल्या तिथे ती गोष्ट मी आता सोडून द्यायला बऱ्यापैकी शिकलेली आहे. आणि दोन हजार चोवीसमध्ये मी पूर्ण सोडून देणार आहे. मी अजिबात विचार करणार नाही कोणत्याही गोष्टीचा. जे संकट येईल, जो प्रसंग येईल, त्याला मी खंबीरपणे सामोरे जाण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, असं मी ठरवलेलं आहे. तर हा एक मुद्दा होता जो मला तुम्हाला आवर्जून सांगायचा होता. एक निगेटिव्ह पॉईंट आहे, मी एकटी राहत नाही, एकटी कुठेच जात नाही. यांच्याशिवाय तर मी अजिबात कुठेच जात नाही. एक तर मला माझी आई लागते माझ्यासोबत, माझी बहीण लागते माझ्यासोबत, एक तर प्रथम लागतो, नाही तर हे लागतात. बस या चौघांशिवाय, या चौघांमध्येच माझं आयुष्य बांधलं गेलेलं आहे, राऊंड झालेलं आहे. यांच्याशिवाय मी एकटी कुठेच जाऊ शकत नाही. मी सगळीकडे जाऊ शकते, जायला मी जाऊ शकते, पण मी डेअरिंग करत नाही. मला एकटीला फिरायला आवडत नाही, मला एकटीला हॉटेलमध्ये जायला आवडत नाही. मी इवन मार्केटमध्ये जरी गेली साधी भाजी आणायला तर मी प्रथमला नाही तर मग यांना घेऊन जाते. मला कोणत्या गोष्टीची भीती आहे असं पण काही नाही आहे, पण मला ती सवय झालेली आहे, हॅबिट झालेली आहे. मला माझ्यासोबत सतत कोण ना कोण लागतं. वाशीला जरी गेली तरी आई असते, नाही तर बहीण असते, इथे असली तरी प्रथम असतो, नाही तर मग हे असतात. तर ही एक गोष्ट मला माझ्यामधली काढून टाकायची की जिथे गरज असेल ना त्यावेळेला आपल्याला एकटं जाणं पण शिकलं पाहिजे. ज्या वेळेला गरज पडेल तर त्यावेळेला सुद्धा आपण तिथे उभं राहिलं पाहिजे, एकटं गेलं पाहिजे, एकट्या सगळ्या गोष्टी शिकल्या पाहिजेत, तेव्हाच आपल्याला आत्मविश्वास वाढतो आपला. तोपर्यंत आपला आत्मविश्वास वाढत नाही. त्यामुळे महिलांनी एकटं सगळं करायला शिका. तर मला ही गोष्ट करायची आहे, कारण की मी ना खरं सांगते तुम्हाला, मी व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघत असाल, मी एकटी कधीच कुठेच जात नाही, कधीच कुठेच जात नाही. तर ही गोष्ट मला दोन हजार चो चोवीसमध्ये बदलायची आहे आणि थोडंसं एकटं सगळीकडे जायला शिकायचं आहे. ज्या दोन हजार तेवीसमध्ये मी चुका केल्या त्या मला रिपीट या वर्षामध्ये करायच्या नाही आहेत. बऱ्याचशा गोष्टीमध्ये असू शकतात, माणसांच्या बाबतीत असू शकतात, घरातल्या कामांविषयी असू शकतात किंवा व्हिडिओविषयी असू शकतात, इतर काहीमध्ये, त्या मला रिपीट करायच्या नाही आहेत. त्यामुळे मी काय करते, मी माझी डायरी डायरी जी आहे ती नेहमी लिहित असते. पण मी तुमच्यासोबत बऱ्याच वेळेला शेअर केलेलं आहे की मी फक्त महत्त्वाचे क्षण जे आहेत ना तेच लिहित असते. मी डेली रुटीन काही लिहित नाही. पण मी आत्ता नवीन वर्षामध्ये एक जानेवारीपासून डायरी लिहायला सुरुवात करणार आहे. अगदी एक जानेवारीपासून वर्षाच्या सरते शेवटी मग मला कळेल की मी किती सुधारणा माझ्यामध्ये केलेली आहे. आणि मला असं वाटतं की मीच नाही, सगळ्यांनी ती डायरी लिहायला सुरुवात करावी. त्यामुळे आपल्याला आत्मविश्वास वाढतो. एक तर आपल्याला काय होतं, बऱ्याच वेळेला महिलांना ना विसरायचं हे असतं, म्हणजे कोणोकोणी विसरतं, विसरायची सवय असते प्रत्येकाला. तर आपण आपलं जर डेली रुटीन, आपल्या दिवसभराच्या दिनचर्येमध्ये आपण काय काय केलं, कोणाशी भेटलो, आज काय खाल्लं, कुठे गेलो होतो, काय खरेदी केलं, कुणासोबत भांडण झालं, आज कोण नवीन भेटलं, अशा सगळ्या गोष्टी आपण जर रोजच्या रोज लिहिल्या ना तर चुका आपोआपच कमी होतात, आपल्याला कळत जातं आणि आपण लिहित जातो. आणि जेव्हा आपण लिहितो तेव्हा आपण कधीतरी आपलं मन उदास असेल किंवा काही असेल तर आपण त्यावेळेला वाचतो ना, त्यावेळेला आपल्याला ते कळत जातं. आणि वर्षाच्या सरते शेवटीसुद्धा कळतं की आपण आपल्यामध्ये काय चेंज केले पाहिजेत, किती त्यापैकी किती आपल्यात बदल झालेले आहेत. त्यामुळे ही डायरी मी एक लिहायला सुरुवात कर. मिलियन्स फॉलोअर्स या वर्षामध्ये मी मिलियन्स फॉलोअर्सचा टप्पा पार करेन असा मला आत्मविश्वास आहे, खात्री आहे. आणि तुमच्या लोकांची साथ आणि महाराजांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असतील ना तर नक्कीच मी हे करू शकेन. तर म्हणतात ना, स्वप्न मोठी बना बघावी, नेहमी मोठी स्वप्न बघावी, म्हणजे त्याच्या आसपास तरी आपण पोहोचतो, त्याच्या आसपास तरी जाण्याचा प्रयत्न आपण करतो. म्हणून मी इथे मिलियन फॉ फॉलोअर्स म्हटलेलं आहे. ते लाख झाले, हजार झाले, जे काही असतील ते माझे असतील, माझ्या मेहनतीचे असतील. त्यामुळे मी मिलियन फॉलोअर्स म्हणते तुम्हाला, पण त्याच्या आसपास जाण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर हे मला अचीव करायचं आहे, त्यासाठी मी खूप मेहनत घेईन, छान छान व्हिडिओ टाकेन, मोटिवेशनल व्हिडिओ टाकेन. तुम्हाला माझ्याकडनं जे जे काही मला शिकवता येईल, सांगता येईल ते मी पुरेपूर देण्याचा, चांगलं कंटेंट देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर असा मिलियन फॉलोअर्सचा टप्पा मला गाठायचा आहे या वर्षामध्ये. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आपण महिला ह्या सगळ्या कामामध्ये, घरच्या कामांमध्ये गुंतलेला असतो. आपण घराला वेळ देतो, मुलांना वेळ देतो, फॅमिलीला वेळ देतो, नवऱ्याला वेळ देतो, सगळ्यांना वेळ देतो. ह्या वेळ देता देता आपण स्वतःसाठी वेळ कधी देतो का याचा विचार आपण करतो का? नाही करत. आपण या सगळ्यामध्ये गुरफटलेलो असतो आणि ज्यावेळेला आपल्यासाठी येतं ना, मरू दे, माझ्यासाठीच करायचं ना, मरू दे, नको आता नको, हे घ्यायचं आहे नको आता नको, पैसे नाही आहेत राहू दे. एकटं असेल आपण, फक्त एकटं असेल आणि बाहेर नवरा मुलगा किंवा कुठे काही काही पार्टी असेल किंवा हॉटेलमध्ये जेवायला गेले असतील किंवा नवरा बाहेरून जेवून येणार असेल, असं काहीही असेल आणि एकट्यासाठी जेवण जरी करायचं असेल ना तरी आपण करत नाही. किती महिला माझ्याशी सहमत असेल नक्की कमेंट करून सांगा. जाऊ दे मी ना आता जाऊ दे, मी एकटीच आहे ना, खिचडी भात काहीतरी खाईन बनवेन, नाहीतर राहू दे दूध केळं खाईन, नाहीतर काहीतरी मी बिस्किट चहा वगैरे खाईन किंवा ब्रेड वगैरे खाईन. किती महिला अशा करतात मला माहिती आहे. मी तुम्हाला इथे सांगू ऐंशी ते नव्वद टक्के महिला अशाच करतात, करतातच करतात. त्या स्वतःसाठी कधी सेपरेट कोणताच पदार्थ करून खात नाहीत. त्या तिथे तेवढा, कारण की त्यांना माहिती असतं की आपण एवढ्या कामात गुंतलेलो असतो ना, एक दिवस आपल्याला आराम मिळाला ना, इवन पोळ्या पोळ्या तर सगळ्यांनाच माहिती आहे की पोळ्या जरी कराव्या लागल्या नाहीत ना एक दिवस तरी आपण खूप जास्त आनंदी होतो, कारण की आपण कामामध्ये स्वतःला इतकं गुरफटून घेतलेलं असतं ना की तो एक दिवस आनंदाचा जेवण नाही करायचं नाही म्हटल्यावर तो जो आनंद असतो ना तो खूप जास्त मोठा असतो, कारण की आपण स्वतःला कामामध्ये तेवढं गुरफटून घेतलेलं असतं, म्हणून आपल्याला स्वतःसाठी वेळ देता येत नाही. तर इथे हेच सांगायचं आहे की स्वतःसाठी वेळ द्या. आपण ह्या सगळ्या जर आपण आपली मेंटल हेल्थ, शरीराची हेल्थ जर चांगली ठेवली नाही ना तर आपण फ्रेश फील करत नाही आणि घरामध्ये आपली चिडचिड होते. त्यामुळे स्वतःसाठी सुद्धा वेळ द्या. तुम्हाला फिरायला आवडतं तुम्ही फिरा, तुम्हाला बोलायला आवडतं बोला, तुम्हाला स्वतःला जी गोष्ट आवडेल ना ती करा, जे आवडेल ते खा, बनवा, खा आणि फिरायचे फिरा, हसा, खेळा, बागडा. इवन ज्या मैत्रिणी आहेत ना त्यांच्यासोबत वेळ घालवा. म्हणतात ना मैत्रीण ही आपल्या जीवनाचा असा हिस्सा असतो ना जिला आपण सगळं शेअर करतो आणि आपले टाईम स्पेंड आपण तिच्यासोबत जास्त करू शकतो. आपल्या चांगल्या वाईट जे काही अनुभव आहे, आपल्या मनातले जे काही आपण आपल्या मैत्रिणीला सांगू शकतो आणि तिच्या सारखं सेफ आपल्याला कुठेच वाटत नाही. एकतर आपल्या आईकडे, नाही तर मग दुसऱ्या मैत्रिणीकडे. मैत्रिणी जपा, बाळगा, त्यांच्यासोबत फिरा, जे स्वतःला वाटेल ना ते करा, स्वतःसाठी वेळ द्या, हे मला इथे सांगायचं आहे. आणि तो वेळ मी दोन हजार तेवीसमध्ये द्यायला सुरुवात केलेली आहे, पण अजून मला जितका हवा आहे तितका मी देत नाही. ज्या वेळेला मला वेळ मिळेल त्यावेळेला मी स्वतःसाठी पूर्ण वेळ देणार आहे. तर ते मला या वर्षामध्ये करायचं आहे. दोन हजार चोवीसमध्ये ज्या वेळेला कधी माझं पेमेंट मला येईल तर त्या सगळ्यात पहिलं जे पेमेंट येईल मला यूट्यूबचं, त्याच्यामध्ये मला सगळ्यांसाठी सगळं घ्यायचं आहे. माझ्या पैशाचं, माझ्या पहिल्या कमाईचं, जे कोणी माझे आहेत ना नातेवाईक, त्यांना सगळ्यांना मला माझ्या पैशाची एक एक वस्तू घ्यायची आहे, एक एक छोटं छोटं गिफ्ट घ्यायचं आहे. ते जसं होईल तसं मग मी ते अरेंज करेन, पण सगळ्यांना मला काही ना काही घ्यायचं आहे माझ्या पहिल्या पगारातून. बस. त्याच्यानंतर कधी कधी माझा जास्त प्रेमळ स्वभाव पण मला कधी कधी अडचणीत टाकतो, तर ह्या गोष्टी मला कुठेतरी कमी करायच्या आहेत. आणि माझ्या संकटासमयी, माझ्या अडचणींच्या वेळी ज्या माणसांनी मला मदत केलेली आहे, जी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलेली आहेत, तर त्यांना मी खुश ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. कारण की म्हणतात ना, मान माणसं ही आपल्याला आपल्या अडचणींच्याच वेळी कळतात, खरी आपली कोण आहेत आणि परकी कोण आहेत. तर त्यांना मी खुश ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि मी त्यांची या वर्षामध्ये खूप जास्त ऋणी आहेत, जे माझ्या संकटसमयी, माझ्या अडचणींच्या वेळी माझ्या पाठीशी होते त्यांच्या, तर त्यांना मी नेहमी खुश ठेवेन. त्याच्यानंतर छानशी अशी ट्रिप करायची आहे, बाहेर कुठेतरी छान असं जाऊन एन्जॉय करायचं आहे, बाहेरगावची ट्रिप करायची आहे. बघू आता ते कितपत जमेल तसं, आणि तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत जाईल. हे एक करायचं आहे. त्याच्यानंतर अजून एक आहे की मला गोरगरिबांना मदत करायची आहे. जितकं म्हणजे जितकी शक्य होईल माझ्या पा माझ्या परीने जेवढं मला शक्य होईल ना अजून पण मला जसं जमेल तसं मी करतच असते. जेवढं शक्य होईल, जास्त नाही म्हणता येणार मला, पण मी जेवढं मला शक्य होईल तेवढी मी नेहमी लोकांना मदत करत असते. कारण की माझा स्वभाव येतो, मी कुणाला दुःखामध्ये बघू शकत नाही अजिबात. त्यामुळे माझ्या परीने होईल तेवढी मी मदत करते, पण अजून जास्त मदत करण्याची इच्छा आहे माझी. डॉग शेल्टर जे असतात त्या डॉग शेल्टरला मला मदत करण्याची इच्छा आहे, कारण की प्राण्यांवर आमचं खूप जास्त प्रेम आहे. तुम्ही बऱ्याच वेळेला व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. त्यामुळे प्रा प्राण्यांच्या जे काही संस्था असेल त्यांना मला मदत करण्याची खूप जास्त इच्छा आहे. तर ते एक मला करायचं आहे दोन हजार चोवीसमध्ये. आणि रोजची मला डायरी लिहायची आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या मला दोन हजार चोवीसमध्ये करायच्या आहेत. त्याच्यानंतर स्वतःच्या हेल्थकडे खूप जास्त लक्ष द्यायचं आहे. चहा कमी करायचा आहे मला. चहा म्हणजे पूर्णच बंदच करायचा आहे, पण नाश्ता झाल्यानंतर रिकाम्या पोटी, उपाशी पोटी दुधाचा चहा पिऊ नये, त्याने पित्त होतं, ॲसिडिटी वाढते आणि मला तर तो त्रास आहेच आहे. त्यामुळे फक्त दिवसातनं एकदाच मी चहा घेणार आहे दुधाचा, असा संकल्प मी केलेला आहे. स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देणार आहे. रोज सकाळी वॉकिंग, स्वतःसाठी वेळ, परत योगा वगैरे करत जाईन, असे सगळे संकल्प मी केलेले आहेत. आणि कारण की घरातली लेडीज जर चांगली असेल तर अख्खं घर चांगलं राहतं, कारण की तिच्यावर डिपेंड असतं ते घर. त्यामुळे स्वतःसाठी तेवढा वेळ द्यायचा आहे, स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्यायचं आहे. आणि मी तर म्हणेन सगळ्या लेडीजने स्वतःच्या हेल्थकडे पहिले लक्ष द्या, कारण की आपण जर चांगले असू ना तर आपल्यावर बाकीचं घर अवलंबून असतं. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्या. तर चला, ह्या सगळ्या गोष्टी मला दोन हजार चोवीसमध्ये करायच्या आहेत. दोन हजार तेवीस हे जाता जाता मला भरपूर काही शिकून गेलेलं आहे, त्याच गोष्टी मला रिपीट करायच्या नाही आहेत दोन हजार चोवीसमध्ये. हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही छान छान संकल्प करा तुमच्या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये. चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आपण पुन्हा भेटूया अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.